आहे. त्यांचं कौतुक, विशेष कौतुक या ठिकाणी केलं जाणार आहे, कारण आपल्या गावातील एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे ज्यानं आपल्या गावाचं नाव खऱ्या अर्थानं अटकेपार घेऊन जाण्याचा प्रयत्न ज्यांच्या माध्यमातून झाला, अर्थात क्रीडा क्षेत्रामध्ये देखील उल्लेखनीय कामगिरी कुणाल रमाकांत पाटील यांच्या माध्यमातून अनेक वेळेला झालेली आपण पाहिली. आणि अर्थात या क्रीडा क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण पुरस्कार म्हणजेच कुलाबा जीवन गौरव राज्यस्तरीय क्रीडा पुरस्कार ज्याला सन्मानित केला, ज्याला दिला गेला, असा कुणाल रमाकांत पाटील याचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान करण्यासाठी, त्याचं अभिनंदन करण्यासाठी, त्याचं कौतुक करण्यासाठी मी आदरणीय श्रीमती सुगंधा गजानन ठाकूर आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी कुमार कुणाल रमाकांत पाटील याला देखील सन्मानित करायचं आहे, अर्थात त्याचं गोड कौतुक करायचं आहे. आपल्या चांगल्या कार्यासाठी, आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर खऱ्या अर्थानं आपल्या गावासाठी सातत्यानं झटणारा एक खेळाडू, अर्थात युवा खेळाडू म्हणून खऱ्या अर्थानं कुणाल रमाकांत पाटील आपल्याकडे पाहिलं जातं. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत अर्थात आपल्या या युवा खेळाडूसाठी. कुणाल रमाकांत पाटील आताच झालेल्या पुरस्कारांमध्ये कुलाबा जीवन गौरव राज्यस्तरीय क्रीडा पुरस्कार अर्थात कुणाल रमाकांत पाटील याला दिला गेला होता. खूप खूप अभिनंदन. तदनंतर या ठिकाणी अर्थात सूरज चंद्रकांत पाटील, सुबक आकर्षक तुळशी वृंदावन घडवणारा एक कलाकार. कला म्हणजेच एक विद्येचं मंदिर आहे आणि असे अनेक कलाकार मित्रांनो या ठिकाणी अर्थात दुबईमध्ये त्या ठिकाणी काम करणारा आपला एक अर्थात एक कलाकार म्हणजेच सूरज चंद्रकांत पाटील याच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत आणि त्याचा सुद्धा कौतुक करण्यासाठी मी आदरणीय सुगंध गजानन ठाकूर आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते अर्थात आपल्या सर्वांचा सूरज चंद्रकांत पाटील याला देखील सन्मानित करायचं आहे. सुबक आकर्षक तुळशी वृंदावन घडवणारा कलाकार, आपलं देखील मनपूर्वक अभिनंदन. आणि नक्कीच सांगायला आवडेल, कारण कलाकारांना मित्रांनो कधीच मरण नसतो आणि अशा आपल्या कलाकाराच्या तुळशी अगदी दुबईपर्यंत गेलेल्या आहेत. अशा आपल्या कलाकाराला खऱ्या अर्थानं घडवण्याचं काम देखील आपल्या गावानं केलं, आपल्या विभागानं केलं आणि म्हणून निश्चितपणे आपल्याच मैदानामध्ये अर्थात ही स्पर्धा आणि स्पर्धेच्या निमित्तानं त्यांचा सन्मान. धन्यवाद. सामनाधिकारी आपण देखील यायचं आहे मैदान क्रमांक 1 साठी. सामनाधिकारी आपण देखील यायचं आहे आणि सामना मात्र सुरू करा मैदान क्रमांक 1 वरचा.
या ठिकाणी यथोचित सन्मान खेळाडूंचा झाला आहे. त्याच्यानंतर या गावातील काही सत्कार मूर्ती होतं, त्यांचाही या ठिकाणी यथोचित सन्मान झाला आहे. आणि ही स्पर्धा अगदी दुसऱ्या फेरीतून तिसऱ्या फेरीकडे वळते. दुसरी फेरी पूर्ण होते. कडसुरे आणि श्रीराम गडप आहे काय बघा जर रेकॉर्ड. कडसुरे आणि श्रीराम गडप,
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 साठी शिवाजी बांधण वर्सेस जय हनुमान चरी सामना सुरू होतोय. मैदान क्रमांक 2 साठी नवतरुण Karavi Vs Nutan Mhasoba Pezari हा सामना देखील त्या ठिकाणी सुरू झालाय. तर मैदान क्रमांक 3 साठी ज्ञानेश्वर कोले वर्सेस नागेश्वर आवास हा देखील सामना त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. सुंदर सामना, अगदी गतीमध्ये हा सामना मात्र खेळला जातोय.
श्रीराम गडप आणि चौंडेश्वरी कडसुरे याच्यामध्ये सामना झालेला. चौंडेश्वरी कडसुरे हा संघ 6 गुणांनी विजयी झाला. मगाशी सर आपण बक्षीस जाहीर केलंय, तो कोणासाठी जाहीर केलाय? तो ये ना मगाशी जो बक्षीस जाहीर केला आपण, कोटेकर कोण आहे? कोटेकर, प्रीतम कोटेकर. हो, 1000 रुपयाचं बक्षीस आहे, आपण घेऊन जायचं आहे. मी विनंती करतोय महादेव जाडेबाई ठाकूर यांना, मंडळाच्या अध्यक्ष यांना विनंती करतो, जो सुपर एटचं बक्षीस होतो प्रीतम कोटेकर यांच्यासाठी आपण देतोय. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद या ठिकाणी आदरणीय पिंडेश्वर ठाकूर.
पिंट्या शेठ ठाकूर यांच्या
आपण मात्र एका चढाईमध्ये 3 गुण मिळवणाऱ्या खेळाडूसाठी म्हणजेच सुपर रेडसाठी द्यायचा. तर मैदान क्रमांक 2 साठी यापुढे होणारा सामना असेल गावदेवी नडेखार वर्सेस विनायक दिवलांग. आपण मैदान क्रमांक 2 साठी तयार राहायचं आहे. अर्थात या 4 संघांना आम्ही मैदान क्रमांक 1 आणि मैदान क्रमांक 2 साठी या ठिकाणी निमंत्रित करतोय. चालू सामने संपल्यानंतर आपल्याला यायचं आहे आणि आपला निश्चितपणे खेळ चांगलाच आहे. एक रोमहर्षक सामना. मितेश पाटील मात्र त्या ठिकाणी कशा पद्धतीने खेळणार, अर्थात रघु मात्र आपलं वर्चस्व सिद्ध करणार का मैदान क्रमांक 2 वर? कारण मैदान क्रमांक 2 वर आपण पाहतोय नवतरुण Karavi Vs Nutan Mhasoba Pezari या दोन संघांना. आताच रायगड जिल्हा अजिंक्य निवड चाचणी कबड्डी स्पर्धा महाड येथे संपन्न झाली. त्या महाड येथील कबड्डी स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला अर्थात नवतरुण कारावी मात्र आज आपण मैदान क्रमांक 2 वर पेझारी या संघाबरोबर लढत असताना आपण पाहतो. आता मग राज पाटील 4-4 असा गुणफलक मात्र स्कोरबोर्डवर लागलेला असताना कशा पद्धतीने या ठिकाणी सामना अंतिम सामन्यामध्ये खेळला जाणार याची उत्सुकता मात्र माझ्या मायबाप रसिक प्रेक्षक वर्गाला मात्र आहे. निश्चितपणे एक जबरदस्त आणि महाकाय स्पर्धा म्हणून निश्चितपणे या कबड्डी स्पर्धेचा नामोल्लेख संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये होत असताना मात्र या अंतिम चषकावर आपलं नाव कोणता संघ कोरणार ही मात्र उत्सुकता आमच्या प्रेक्षकांना मात्र नक्कीच लाभलेली आहे. एक वरील सामना देखील तितक्याच तोलाचा आणि मोलाचा आपण पाहतो, ज्यामध्ये शिवाई बांधवड वर्सेस जय हनुमान चरी. जय हनुमान चरी देखील मित्रांनो निवड चाचणीमध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला होता. बजरंग बेली हा देखील मित्रांनो त्या ठिकाणी अर्थात चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला होता. असे मातब्बर संघ आणि अर्थात अंतिम चषक मात्र मिडलाईन कर्जत या संघानं त्या ठिकाणी मिळवलं होतं. अशी ही कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आपण खेळत असताना पाहतोय, कारण रायगड जिल्ह्यातील निवड चाचणी अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये जे 3 नामांकित संघ आहेत ते मात्र आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. ज्यामध्ये इकडे नवतरुण कारावी असेल, चरी असेल किंवा बजरंग बेली असेल, त्या तीनही संघांना आम्ही धन्यवाद देणार आहोत आणि चांगल्या खेळासाठी मात्र शुभेच्छा देणार आहोत.
मी दिनेश ठाकूर यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या सामन्याबद्दल बोलायचं आहे. माझी कळकळीची विनंती आहे की दिनेश ठाकूर यांना खरंच, कारण सर्व रसिक प्रेक्षक तुमची वाट पाहत आहेत, एक 2 मिनिटं तुम्ही बोललेत तर फार बरं होईल.
या ठिकाणी आदरणीय अतिश रामकृष्ण ठाकूर विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. खऱ्या अर्थानं मंडळाच्या वतीनं आपल्याला देखील सन्मानित केलं जाणार आहे. अर्थात आपला देखील या ठिकाणी सत्कार सोहळा मात्र या ठिकाणी केला जाणार. एअरफोर्स ऑफिसर म्हणून खऱ्या अर्थानं आपण कार्यरत असताना या ठिकाणी आमच्या गावाचा सन्मान आहात, आमच्या गावाचा अभिमान आहात, म्हणून आपल्याला देखील आम्ही मंडळाच्या कार्यरत आहात आणि आमच्या मंडळाचं खऱ्या अर्थानं एक आत्मसन्मान आहे आणि अर्थातच म्हणून आम्ही मंडळाच्या वतीनं आपला यथोचित सन्मान मात्र करणार आहोत. मी मंडळाचे अध्यक्ष आपणास विनंती करणार आहे, अर्थात महादेव धर्माजी ठाकूर, मी आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभहस्ते या ठिकाणी अतिश रामकृष्ण ठाकूर यांना सन्मानित करायचं आहे. एक महत्त्वपूर्ण सत्कार आहे, महत्त्वपूर्ण सन्मान आहे, जो खरं तर आपल्या गावाचा नावलौकिक वाढवणारा सत्कार आहे, नावलौकिक वाढवणारा एक सन्मान आहे. कारण अशी रत्न मित्रांनो या ठिकाणी असतात आणि म्हणूनच आपल्या गावाचा नावलौकिक, आपल्या तालुक्याचा नावलौकिक, आपल्या रायगड जिल्ह्याचा नावलौकिक मात्र वाढत असतो. आणि अशाच पैकी एक महत्त्वपूर्ण व्यक्ती म्हणजेच अतिश रामकृष्ण ठाकूर आपला यथोचित सन्मान मात्र मंडळाचे अध्यक्ष यांच्या शुभहस्ते केला जातो. आदरणीय महादेव धर्माजी ठाकूर आपल्या शुभहस्ते हा सन्मान केला जातो.
रसिक प्रेक्षकांना पाहायला मिळतात. आणि मगाचपासून अशी रेलचेल आहे या व्यासपीठावर. मोठमोठे आपले जे नामवंत नेते मंडळी या व्यासपीठाला भेट देऊन गेलेले आहेत आणि त्यांचा यथोचित सन्मान या व्यासपीठावर झालेला आहे. आता एक वाजायला आलेला आहे मित्र, तरी रसिक प्रेक्षक मी मगापासून बघतोय अशी गर्दी दाट आहे. म्हणजे संघ किती बलाढ्य इथे आलेले आहेत. आणि आताची जी संघ आपण कबड्डीचे संघ पाहतोय, तर 2020 जी आपण क्रिकेट पाहतो त्यामध्ये रनांची आपण रन पाहतो. 2020ला 200, 250, 275, 300, 350 सुद्धा रन होतात. तसंच कबड्डीमध्ये झालेलं आहे. कुठला संघ कोणाला आडी सांगू शकत नाही. पहिले एक गेले 25 वर्षापूर्वी 5 ते 6 गुण असायचे, 10 गुण असायचे. पण पोलकर सर तुम्हाला मी सांगतो की आता 20, 22, 30, 32 असे सुद्धा गुण होतात. पण एवढी फास्ट झालेली आहे कबड्डी सुद्धा, त्यामुळे रंगत आलेली आहे. आणि आपला रसिक प्रेक्षक हा ठाम त्याच जागी उभा आहे. धन्यवाद देतो. आता पुढचं निवेदन संतोष ठाकूर.
ग्राउंड नंबर 1 वरील चालू सामना संपल्यानंतर तेवढा होणार सामना मरीदेवी धेरंड विरुद्ध नवयुग खिडकी. ग्राउंड नंबर 1 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना मरीदेवी धेरंड विरुद्ध नवयुग खिडकी. ग्राउंड नंबर 2 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना गावदेवी मेढेकार विरुद्ध विनायक दिवलान. या चारही संघाच्या संघ नायकांनी आपला संघ तयार ठेवायचा आहे.
पुन्हा एकदा ऍडव्हान्स मध्ये पुकार करतो मित्रांनो, ग्राउंड नंबर 1 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना मरदेवी धेरण विरुद्ध नवयुवक खिडकी. ग्राउंड नंबर 2 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना गावदेवी मेढेखार विरुद्ध विनायक दिवलांग. चारही संघाच्या संघ नायकांनी आपले संघ तयार ठेवायचे.
धन्यवाद सर. खऱ्या अर्थानं आपण देखील खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आता समालोचन करत आहात. मैदान क्रमांक 2 वरील सामना देखील पाहण्यासारखा. अर्थात आता मात्र दुसऱ्या फेरीमध्ये ज्या ज्या वेळेला या संघानं प्रवेश केला ना त्या त्या वेळेला खऱ्या अर्थाने या संपूर्ण कबड्डी स्पर्धेचं वेटेज मात्र वाढत गेलं, या कबड्डी स्पर्धेचं वजन मात्र वाढत गेलं. म्हणजेच एक चांगला गुणवत्तापूर्ण खेळ आपल्याला प्रत्येकाला या मैदानावर अर्थात प्रत्येक मैदानावर आपल्याला पाहायला मिळतो. आपण जरी मैदान क्रमांक 3चा विचार केला, तिकडे नागेश्वर आवास वर्सेस कोलवे या दोन संघांमधील खेळ आहे. 7-12 असा गुणफलक आहे. म्हणजेच कोलवे संघाकडे 12 आहेत आणि नागेश्वर आवास संघाकडे मात्र 7 गुण आहेत. कारण कोलवे संघ मात्र दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश, तिकडे मात्र संकेत मैदान क्रमांक 2 साठी 7-13, म्हणजे काहीसं पारडं जड झालेलं दिसतोय ते निश्चितपणे नवतरुण कारावी या संघाचं. नवतरुण कारावी संघ देखील तितकाच जबरदस्त खेळ करणारा आपण पाहतोय. अनेक संघांना अनेक वेळेला पराभूत करणारा संघ आहे. ही धमक आहे, ही हिंमत आहे आणि याच धमकीनं याच हिमतीनं प्रत्येक संघ मात्र इथे मैदानावर ठामपणे उतरलाय. कारण सेल्फ कॉन्फिडन्स देखील मित्रांनो तितकाच महत्वाचा आहे. स्वतःचा आत्मविश्वास हा देखील मित्रांनो आपल्याला पुढे घेऊन जाण्यासाठी सातत्यानं मदत करत असतो. ज्यानं विश्वास गमावला तो मात्र शून्य असतो आणि ज्यानं खऱ्या अर्थानं विश्वास ठेवला तो मात्र खऱ्या अर्थानं पुढे जात असतो. इथे मात्र पुन्हा एकदा 8-13 अशा गुणफलकावर या ठिकाणी मैदान 6, एक जबरदस्त 6 मात्र आपण राज पाटीलच्या माध्यमातून पाहिला मैदान क्रमांक 2 साठी. असे चौकार षटकार कबड्डीमध्ये देखील सातत्यानं आपण अनेक वेळेला पाहत असतो. मात्र ह्याच्या मात्र नक्कीच कोणाला काय मिळणार. आता मात्र संकेत देखील मैदानाच्या बाहेर पुश केला जातोय आणि अधिकचा अजून एक गुण निश्चितपणे नवतरुण कारावी या संघाला मात्र मिळतोय. नवतरुण कारावी हा देखील एक महाबलाढ्य संघ आहे, ज्याच्यामध्ये मिथुन मुकल असेल, राज पाटील असेल, असे अनेक खेळाडू मात्र आपला खेळ मात्र त्या ठिकाणी करतात. विपुल देखील असेल, रोहित देखील असेल, असे एक गुणवंत खेळाडू अर्थात त्या संघामध्ये खेळत असताना आपण पाहतोय. प्रतिस्पर्धी संघावर कदाचित या ठिकाणी जड होणार का, प्रतिस्पर्धी संघाला मात्र कुठेतरी जड जाणार का, हे काहीसं चित्र मात्र आपण गुणफलक पाहिल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतोय. कारण गुणफलकावर लागलेलं आहे 9-20. म्हणजे नक्कीच एक दशकामध्ये आपण पाहतोय, दशकाची संख्या आपण पाहतोय अर्थात नवतरुण कारावीकडे आणि एकक रूपाची संख्या आपण पाहतोय अर्थात या ठिकाणी पेझारी संघाकडे. कारण होत्याचं नव्हतं व्हायला देखील मित्रांनो वेळ लागत नसतो, कारण मग पेझारी हा संघ देखील काही कच्च्या गुरुचा चेला नाहीये. हे अगोदरच या ठिकाणी आम्ही म्हटलं होतं आणि त्या पद्धतीने खेळ तसा पेझारी संघाच्या माध्यमातून होणार का? चला,
या ठिकाणी रमाकांत पाटील यांच्या वतीनं सांगण्यात येते की भरपूर आमच्या संघासाठी मान्यवरांच्या गाठीभेटी झाल्या आणि या गाठीभेटीच्या मध्ये आणि या ठिकाणी सामन्याच्या अडचणीमध्ये सांगितलं चुकबूल द्यावी घ्यावी. या गडबडीमध्ये कबड्डी स्पर्धेच्या खेळामध्ये रंगताना आणि मोठ्या मान्यवरांच्या गाठीभेटी करत असताना चुकून कोणाचा सत्कार या ठिकाणी राहिले असेल तर चुकभूल द्यावी घ्यावी अशा ठिकाणी या ठिकाणी सांगण्यात येत आहे. धन्यवाद. मित्रांनो, ग्राउंड नंबर 1 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना मरीदेवी धेरंड विरुद्ध नवयुवक खिडकी आणि ग्राउंड नंबर 2 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना, तो सामना आपण 3ला देतोय.
तो म्हणजे सहज देतो एक एक. हा, एक एक दोन दोन देतो.
ग्राउंड नंबर 3 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना गावदेवी मेढेखार विरुद्ध विनायक दिवला.
रेटिंग कवर साईड आहे. हा.
3ला बरोबर ना? 3 हा, ग्राउंड नंबर 3 वर देतोय आपण.
जाग
पुन्हा एकदा सर्वांसाठी ऍडव्हान्स मध्ये सांगतो, ग्राउंड
आज जाग चालतं.
लक्षात घ्या मित्रांनो, मैदान क्रमांक 2 साठी यापुढे होणार सामना असेल कमलेश्वर सुतारपाडा वर्सेस गजानन स्पोर्ट्स शहापूर. हो येस, हा तिसऱ्या फेरीचा सामना असेल आणि मैदान क्रमांक 3 वर आणि मैदान क्रमांक 1 वर होणारे दुसऱ्या फेरीचे शेवटचे सामने असतील. मरीदेवी धेरंड वर्सेस नवयुवक खडकी.
नंबर 1 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना मरीदेवी धेरंड विरुद्ध नवयुवक खिडकी.
आता याला एक देतील. एक देतील.
ग्राउंड नंबर 1 वरील चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना मरीदेवी धेरंड विरुद्ध नवयुवक खिडकी. ग्राउंड नंबर 3 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना गावदेवी मेढेखार विरुद्ध विनायक दिवला. आणि ग्राउंड नंबर 2 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना कमलेश्वर सुतारपाडा विरुद्ध गजानन स्पोर्ट्स शहापूर या साही संघाच्या संघ नायकांनी आपले संघ तयार ठेवायचे.
अतिशय अटीतटीचा सामना मात्र मैदान क्रमांक 2 वर देखील आपल्याला पाहायला मिळतोय, ज्यामध्ये निश्चितपणे नवतरुण Karavi Vs Nutan Mhasoba Pezari असे दोन संघ मात्र एकमेकांसमोर उभे राहिले, एकमेकांसमोर मात्र खेळत असताना आपण पाहतोय 22-25 असा गुणफलक आहे. अर्थात काही गुणांची अजून देखील आघाडी आपण प्रतिस्पर्धी संघ म्हणजे नवतरुण Karavi या संघाकडे आपल्याला पाहायला मिळते. आता मात्र संकेत काहीसा बदल या खेळामध्ये करणार का, या गुणांच्या मालिकेमध्ये काहीसा बदल मात्र संकेत करणार का, परंतु निश्चितपणे नाही. विपुल हा देखील तितकाच आक्रमक खेळ करणारा कबड्डीपटू आहे. अर्थात पोलीस दलामध्ये कार्यरत असणारा खेळाडू आहे. अर्थात महाराष्ट्र पोलीस ह्या संघामधून आपला उत्तम उत्तम खेळ करणारा खेळाडू आहे. एक उत्तम कोपरारक्षक आहे. रायगड जिल्ह्याच्या कबड्डी क्षेत्रामध्ये देखील अनेक वेळेला ज्यानं आपली गुणवत्ता सिद्ध केलेला खेळाडू आहे. आता मात्र प्रतिस्पर्धी संघावर मात करण्यासाठी आले राज पाटील. राज पाटील युवा कबड्डी असेल किंवा रायगड जिल्हा प्रौढ कबड्डी असेल, अशा विविध कबड्डी क्षेत्राच्या माध्यमातून, कबड्डीच्या माध्यमातून अनेक रसिकांच्या गळ्यातील ताईत बनलेला एक खेळाडू, एक उत्तम चढाई बहादर आहे. एक चाणाक्षपणे कबड्डी खेळणारा एक चढाईपटू आहे. अनेक सर्वोत्कृष्ट खेळाडूची बक्षिसं. मैदान क्रमांक 3 साठी यायचं आहे. गावदेवी मेढेखार वर्सेस विनायक दिवलांग मैदान क्रमांक 3 चा ताबा घ्यायचा आहे. दोनही संघ मैदान क्रमांक 3 कडे चला. त्या ठिकाणी सामना मात्र संपलेला आहे. गावदेवी मेढेखार वर्सेस विनायक दिवलांग मैदान क्रमांक 3 कडे चला. चला मित्रांनो, आम्ही सांगतोय याचा अर्थ आपल्या लगेचच त्या ठिकाणी जायचं आहे. पुन्हा एकदा काही वेगळं घडतंय का? मैदान क्रमांक 2 साठी आपण एक सृष्टी मास्टर कबड्डी कधी आमचं पण कधी तुमचं असाच खेळ मात्र या ठिकाणी करण्यात येतोय. आणि सुपर उत्तम लक्षण असलेल्या खेळाडून मात्र एका चढाईमध्ये 3 गुण मात्र आपल्या संघासाठी मिळवले. चला
नागेश्वर आवास यामध्ये ज्ञानेश्वर कोळी हा संघ 13 गुणांनी विजयी आहे. दोन्ही संघांचं अभिनंदन.
तिकडे जरा प्लीज लाईटचे पोल हलवू नका, संपूर्ण लाईट हलते बघा मैदानामधली, प्लीज विनंती आहे आपल्याला, तेवढी मात्र काळजी घ्या.
पुन्हा एकदा विनंती करतो प्रेक्षकांना विनंती करतो, बॅरिकेड्सवर जाऊन टाकू नका.
राज जंगम.
राज जंगम हा खेळाडू मित्रांनो खूपच चतुरस्त्र असा खेळाडू आहे आणि कधी सामना फिरवेल याचा नियम नाही. या ठिकाणी ग्राउंड नंबर 2 वर सुद्धा अतिशय चुरशीची अशी लढत या ठिकाणी चालली, 25-26 अशी लढत या ठिकाणी चाललेली आहे. अतिशय रंगतदार सामने तिन्ही ग्राउंडवर होताना दिसतात मित्रांनो आणि याचं संपूर्ण श्रेय चॅलेंज क्रीडा मंडळाला जाते. ग्राउंड नंबर 3 वर गावदेवी मेढेखार विनायक दिवलांग. ग्राउंड नंबर 3 वर गावदेवी मेढेखार विनायक दिवलांग. चला लवकर. गावदेवी मेढेखार विनायक दिवलांग शेवटला पुकार आपल्यासाठी. शेवटली 2 मिनिटं. गावदेवी मेढेखार विनायक दिवलांग ग्राउंड नंबर 3. पंचांनी टाइम लावायचा आहे त्यांना, पंचांनी टाइम लावायचा आहे त्यांना. गावदेवी मेढेखार विनायक दिवलांग ग्राउंड नंबर 3. चला लवकर.
धन्यवाद मित्रांनो. खऱ्या अर्थानं चोरस काय असते ती आपण मैदान क्रमांक 2 वर पाहतोय, कारण काहीशा गुणांसाठीच कोणता तरी संघ मात्र या ठिकाणी मैदानाच्या बाहेर असणार आहे. आता मात्र पुन्हा एकदा एक गोड नक्कीच पेझारी संघाच्या बाजूने येतोय. आता मात्र पुन्हा एकदा आपण 26-27 असा गुणफलक पाहतोय. सुंदर एक लक्ष ठेवून आणि खऱ्या अर्थाने एक निरीक्षण करण्यासारखा सामना आपण मैदान क्रमांक 2 वर पाहतोय मित्रांनो. 2 वर चालू सामना नवतरुण Karavi Vs Nutan Mhasoba Pezari या दोन संघांमध्ये. काही चला मैदान क्रमांक 3 वर आले का? धन्यवाद. मैदान क्रमांक 3 साठी त्या ठिकाणी विनायक दिवलांग हा संघ मात्र उपस्थित झालेला आहे. गावदेवी मेढेखार आपण आलात का? गावदेवी मेढेखार आपण देखील चला. प्रेक्षक वर्ग मात्र मात्र आता मैदानामध्ये आले. अगदीच बाजूला थांबू नका, आपल्या खेळाडूंना त्रास होईल असं मात्र अपेक्षित नाहीये. चला मैदान क्रमांक 3 साठी गावदेवी मेढेखार आपण चला. गावदेवी मेढेखार.
पाटील स्वयंसेवकांना विनंती करा, आपण ग्राउंड नंबर 1 आणि 3च्या मध्ये जो प्रेक्षक वर्ग आहे त्यांना प्रेक्षकांना हटवायचा आहे तिथे. स्वयंसेवक चला लवकर. ग्राउंड नंबर 1 आणि 3च्या मध्ये जो प्रेक्षक वर्ग आहे, आम्हाला सामने बघता येत नाहीत नीट. ग्राउंड 1 आणि 2 आणि 3च्या मध्ये जो प्रेक्षक वर्ग आहे त्या प्रेक्षकांना त्या बॅरिकेडच्या बाहेर घालवा.
खेळाची जादू अनेक वेळेला मिथुन मोकलच्या माध्यमातून मित्रांनो आपण पाहिली. मिथुन मोकल एक नामांकित खेळाडू आहे. चला मैदान क्रमांक 3 साठी, मैदान क्रमांक 3 साठी यायचं आहे. गावदेवी मेढेखार, विनायक दिवलांग, विनायक दिवलांग मात्र त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. गावदेवी मेढेखार आपण चला. सामना मात्र मैदान क्रमांक 2 मध्ये संपलेला आहे. चालू सामना होता नवतरुण Karavi Vs Nutan Mhasoba Pezari आणि या सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं विजयाचा कौला दिलाय तो नवतरुण कारावी संघ. खूप खूप अभिनंदन अर्थात नवतरुण कारावी आणि मनापासून आभार नूतन म्हसोबा पेझारी. उत्तम खेळ रसिक मनापर्यंत आपण पोहोचवलाय, त्याबद्दल आपला देखील आभार. चला दोन्ही संघ मैदान क्रमांक 3 वर त्या ठिकाणी उपस्थित झालेले.